नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आहे आणि मेचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबत आदितीताई तटकरे यांनी मोठे स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्यांनी नेमकं मेच्या हप्त्याबाबत काय म्हटलेलं आहे, तो कधी मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया आदितीताई तटकरे यांनी मेच्या हप्त्याबाबत काय म्हटलेलं आहे ते.
रिपोर्ट समोर आलेला आहे. त्या संदर्भामध्ये काही विशेष काही कारणं आहेत का किंवा काय त्याच्यावर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती पावलं ही त्या ठिकाणी आम्ही उचलणार आहोत.
लाडक्या बहिणीचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे?
नाही, लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे मेच्या हप्त्याबाबत आदितीताई तटकरे यांनी मोठं स्टेटमेंट केलेलं आहे आणि आता चिंता करू नका, काळजी करू नका, लवकरच आपल्या खात्यावर या योजनेचा हप्ता हा जमा होणार आहे. आणि तोही मी अगोदर पण सांगितलेलं आहे आपल्याला की 10 जूनला हा हप्ता आपल्या खात्यावर वट पौर्णिमेनिमित्त जमा होईल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.